जेएसडब्ल्यू एमजी मोटर इंडियाने आज ठाण्यात पहिले एमजी सिलेक्ट एक्सपिरियन्स सेंटर सुरू करून भारतीय ऑटोमोटिव्ह लँडस्केपमध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. लक्झरीची पुनर्कल्पना या तत्वज्ञानावर आधारित हे नवीन स्वरूप मुंबईच्या पश्चिम उपनगरांमधील आणि त्यापुढील विवेकी खरेदीदारांसाठी कारच्या मालकीचा एक उन्नत अनुभव देण्याचं वचन देते. एमजी सिलेक्ट एक्सपिरियन्स सेंटर्सना संवेदी अनुभव, वैयक्तिक सेवा आणि एमजीच्या प्रतिष्ठित उत्पादन श्रेणीचे प्रदर्शन नवीन युगातील लक्झरी, नवनिर्मिती आणि टिकाऊपणा यांचा मिलाप म्हणून पाहिलं जात आहे. ठाण्यातील हे केंद्र रोझा विस्टा, वाघबीळ, कावेसर, ठाणे पश्चिम येथे दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीच्या अखेरीस भारतातील तेरा प्रमुख शहरांमध्ये अशी चौदा केंद्रे सुरू करण्याची योजना आहे. त्यापैकी हे पहिलं केंद्र आहे. जेएसडब्ल्यू एमजी मोटर इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक अनुराग मेहरोत्रा यांनी भारतातील लक्झरी वापराच्या घातांकीय वाढीवर भर दिलाय आणि एमजी सिलेक्टचे उद्दिष्ट कारच्या मालकीच्या अनुभवाला पुन्हा परिभाषित करून या वाढत्या विभागाला सेवा देणे हे असल्याचं अधोरेखित केलंय. त्यांनी डीलर भागीदारांच्या सहकार्याने तांत्रिकदृष्ट्या प्रगत उत्पादने आणि विशेष अनुभव देण्याच्या ब्रँडच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केलाय. आर्ट गॅलरीच्या सौंदर्यानं प्रेरित एमजी सिलेक्ट एक्सपिरियन्स सेंटर्समध्ये उत्कृष्ट मातीचे आणि अनंत पांढरे स्कोप्स आहेत, जे एक अतियथार्थवादी आणि विशेष जागा तयार करतात, जिथे वाहन एका शिल्पासारख्या कलेच्या तुकड्याप्रमाणे मध्यभागी असते. एमजी सिलेक्ट ठाणेचे डीलर प्रिन्सिपल पवन एल सिंघानी यांनी नवीन केंद्राबद्दल आपला उत्साह व्यक्त केलाय आणि सांगितले की हे केंद्र पारंपरिक शोरूम अनुभवाच्या पलीकडे जाऊन ठाण्यातील आमच्या विवेकी ग्राहकांसाठी ऑटोमोटिव्ह लक्झरीला पुन्हा परिभाषित करेल आणि एक असे समुदाय निर्माण करेल, जिथे प्रत्येक ग्राहकांच्या आकांक्षा, इच्छा पूर्ण होतील आणि त्यांच्या संरक्षणाची खऱ्या अर्थानं कदर केली जाईल. या भव्य उद्घाटनाच्या निमित्तानं बहुप्रतिष्ठित एमजी सायबरस्टर, जगातील सर्वात वेगवान एमजी आणि M G M nine presidential limousine ही दोन वाहने उत्साही लोकांसाठी प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी प्रदर्शनात ठेवण्यात आली आहेत. एमजी सिलेक्टचं अनावरण अशा वेळी झाले जेव्हा भारतीय लक्झरी कार बाजारात लक्षणीय वाढ अनुभवते, ज्याला विकसित होत असलेल्या ग्राहक मानसिकता, टियर टू आणि टियर थ्री शहरामध्ये वाढलेली समृद्धी आणि लक्झरी इलेक्ट्रिक वाहनांची वाढती मागणी यामुळे चालना मिळते. या विभागात दोन हजार चोवीस मध्ये वार्षिक सहा टक्के वाढ दिसून आली, ज्यात विक्री प्रथमच पन्नास हजार युनिटच्या पुढे गेले. विशेषतः लक्झरी ईव्ही बाजारपेठेत दोन हजार चोवीसच्या याच कालावधीच्या तुलनेत दोन हजार पंचवीसच्या जानेवारी मे कालावधीत सहासष्ट टक्के वाढ झाली आहे.